Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. आणि मित्रांनो, आज आपण आलो आहोत प्रिन्स फार्म हाऊस येथे. त्याचं रिझन असं आहे, त्याच्या मागे दोन रिझन आहेत ॲक्च्युली. भैरीनाथ कलाप्रेमी या यूट्यूब चॅनलचा जो आमचा व्हिडिओ आहे बाय चाली फार्म हाऊसला, त्याला खूप चांगला प्रतिसाद भेटला प्रेक्षकांकडनं, व्ह्युअर्सकडनं. आणि आज रुपालीचा वाढदिवस आहे, म्हणजे आज असे दोन सेलिब्रेशन आपण इथे फार्म हाऊसवर करणार आहोत आणि खूप धमाल करणार आहोत.
बर्थडे गर्ल आहे.
आणि बरंच काय काय घेऊन आलो आहे, मच्छी वगैरे, आणि इथे भरपूर असे डिशेस वगैरे शिजणार आहेत आणि खूप धमाल करणार आहोत. आणि बघा मागे सर्व आहेत ते कलाकार आहेत आणि डेफिनेटली जिथे कलाकार एकत्र जमा होतात तिथे धमाल मस्ती होणारच होणार. प्रत्येक हे बघा चिंबोरे आणल्या, चिंबोऱ्या बनवायच्यात, म्हणून जेवायला पण या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चिंबोऱ्या आणल्या, चिंबोऱ्या.
जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका गाईज. सो गाईज बघा, चिंबोरी माझ्या चावली नाही पाहिजे नीट, नाही तर मग माझं घेऊन जाईल सर्व plastic surgery.
रेटू लागली मग खेटू लागली.
Day to you.
कराची तयारी पोलिओ नखवा घेऊन.
It is a veg Vishal. कोशिंबीर कापताना गाजर, काकडी आणि कांदे आपण विसरलो आहोत. बिना कांद्यांच्याच आज थोडा मॅनेज करावं लागेल.
समजला ना?
ए खरंच कांदा विसरलो का सांग?
हा, कांदा घेऊन येतोय, पिशवी राहिली दुकानावर.
हाय
काय झाला, आमचा राकेश घरत हा गाडी मी त्याची आली नाही, तो आजारी पडला, त्याच्यामुळे आमचा सगळा गोंधळ झालेला आहे आणि दुकानामध्ये घेतलेला सामान तो तिथेच राहिला.
हा, एक नंबर बुलक्कड सामान आहे, जाय ठेवू तयाच राहते.
तो सकाळी आजारी पडला आणि दुपारी
सो गाईज, आपला मित्र आबा आता मच्छी कापणार आहे आणि मच्छी कापताना देखील तुम्हाला मी दाखवणार आहे.
रुपाली.
हे बघा, ही मच्छी साफ करायची आहे आणि पीसेस वगैरे करायचे तलायसाठी.
खूप पातळ माझा फेवरेट आहे.
मग राहू दे तिथं.
सो गाईज, उर्मिला मॅमला सर्टिफिकेट भेटलेलं आहे, ते आपण साफ करू शकतात, ते आपण घरी आणून बनवतात, असं काही नाही. आता ते आपल्याला कधी जेवायला बोलवतील त्याच्यावर थोडंसं डिपेंड आहे. सांगा तर हसू नका नुसतं मग.
बोलवत आहे, बोलवत आहे.
बघा ठीक आहे, चला बघूया पुढे पण ब्लॉग बनेलच कधी बोलवतात तर.
खाली घे ते.
सो गाईज, रुपाली कोलब्या काढत आहे आणि रुपालीच कोलब्या सोलणार पण आहे.
अरे ते कोणता काय दाखवले आपण? काय रे ए पोरा,
थांबा की जरा, यांचं होऊ दे की.
आमचं बोलावं म्हणजे तुम्ही.
चपला चालतेत की त्याच्यामध्ये काय होतंय तेव्हा.
अगं बाई ग.
हॅलो
त्यांच्या म्हणतात सोन्या नसता.
हॅलो
त्याच्यामध्ये काय होते तवा चालतात की चपला. का मल्टी टॅलेंटेड उर्मिला डांगे आता जस्ट त्यांनी बोंबील कापले होते, कट केले होते आणि लगेचच कोलब्या साफ करायला घेतलेले आहेत.
खायची ना मच्छी.
बापरे, मातीने
कोलबी तुम्ही आखी तोला पाहिजे, सुकी बनवता ना रे कोलबी.
आणि
सुकी बनवायची आहे का निटोस बनवायचा आहे ते अजून ठरलेला नाही, त्याच्या चिठ्ठ्या टाकायच्या आहेत.
सुकी बनव ना, मग त्या सोडा नको नको सोला असेल तर कोलबी.
बघा, कोलबी साफ करताना तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, या कोलबीच्या वरच्या साईडला असा एक धागा असतो, तो काढायचा असतो. ॲक्च्युली दोन्ही साईडला असतो, वरच्या पण आणि खालच्या पण. तो तुम्ही काढून घेतला तर बरं असतं, कारण त्याच्यामध्ये माती असते, ती मग खाताना कचकच करते.
हे बघा, हे असं, आणि ती चांगली लागत नाही.
का दिसली पेट
सो मित्रांनो, बिग बॉसच्या घरात गॅस पेटवण्याचा टास्क भेटलेला आहे. सोमनाथ दादा ट्राय करत आहेत.
पेटत नाही.
आपला जो माचीस आहे तो भिजलेला आहे आणि गॅस पेटत नाही आहे.
थांब, त्याच्याकडे लायटर पेटलं.
तो मित्रांनो, गॅस पेटत नाही तरी पण काहीतरी इंडियन जुगाड इथे आपण करणार आहोत. हे बघा, आपल्याकडे जुगाडू माणूस आहे आबा.
हा, आणि मग ह्याला करून
नीट बघा, व्यवस्थित बघा, हे बघा बघा, याला म्हणतात जुगाड.
मग चल तिथं.
बघा,
आता मला चार तारखेला
आहे की नाही?
चला, एक टोप ठेवा.
सो फायनली गॅस पेटलेला आहे आणि आपल्या बुशिंगा गॅसवर चढलेल्या आहेत.
मीठ टाक थोडा.
थांब, पहिला उकाला देऊ दे, तेव्हा टाकून दे.
सो मित्रांनो, आता सेकंड जुगाड चालू झालेला आहे. नीट बघा,
आता आम्ही आपणास दर्शवित आहोत कशी ही वापरायची शेडगी.
बघा, नीट ऐकून घ्या शुद्ध मराठीमध्ये. नाही समजलं तर नंतर मला विचारा पुन्हा कमेंटमध्ये. काय बोलायचं त्याला?
तर आता आपण दर्शवित आहोत की ही शेगडी कशी वापरायची, पाहू शकता.
अच्छा, हे बघा, ही लाईटीवर चालते,
हा इथे कोळसा घातलेला आहे.
हात नको घालू मधी.
त्याच्यामध्ये कोळसा ऍड करायचा आहे.
आणि तिथे हे लावलंय.
कोळसा ऍड करायचा आहे याच्यामध्ये. हे बघा बघा, फुल जुगाड आहे. असं नाही नुसतेच आम्ही फार्म हाऊसवर आलेले नाही आहोत, सर्व साहित्य बरोबर घेऊन आलोय. सर्व क्विक फास्ट वाली कामं आहेत.
पाणी कुठे प्यायचं?
सो फ्रेंड्स, फायनली शेगडी पेटलेली आहे. बघा, लाईटीवर आहे, खालतून हवा येते आणि ही आग अशीच कंटिन्युअसली जळत राहील.
पहिले हे उचल. कांदा ले लो, टमाटर ले लो, दही बी पाहिजे असेल तर ती पण द्या.
गाईज, बोंबील मॅरिनेट बघून घ्या.
बोंबील मॅग्नेट होतोय.
मॅरिनेट झाल्यावर त्याला बहुतेक आपल्याला रवा पण त्याच्यावर अप्लाय करायचा आहे. खूप टेस्टी बोंबील बनणार आहेत. आम्ही खाणार आहोत, तुम्ही बघूनच याचा आनंद घ्या.
प्रतीक भाई बनवतायत आपल्यासाठी चिकन. चिकनची काहीतरी डिश आहे, काय आहे? तंदुरी.
तंदुरी.
तंदुरी बनवणार आहेत प्रतीक भाई, बघून घ्या.
झाले.
सो गाईज, आपली भेल पण रेडी झालेली आहे आणि बघा प्रेझेंटेशन धीरज भाऊने केलेलं आहे. अखंड मिरच्या टाकलेल्या आहेत. बघा दिसताना किती छान दिसत आहे बघा. आणि विशाल भाऊने भेल बनवलेली आहे. Credit goes to Vishal. So guys, कुप्याच्या खणक्या पडलेल्या आहेत बघा तुम्ही. आबा शेटने कापले कुपा, एकदम स्वादिष्ट. आणि आपण फ्राय करून घेणार आहोत. फ्राय करताना पण तुम्हाला दाखवेन. इथे बघा आपला फ्राय पॅन गरम होत आहे आणि फर्स्ट याच्यावर जाणार आहेत बोंबील.
बोंबील.
सो गाईज बघा बोंबील खूपच स्वादिष्ट बनणार आहेत आणि लांब लचक आहेत. रवा वगैरे लावून सर्व झालेलं आहे आपलं व्यवस्थित.
पण ते कोणत्या तोंडाला लागत दोन बोंबील सध्या
नाही भरपूर आहेत, असं काही नाही,
आहेत का? ओके
राहते आहे.
आहेत आहेत भरपूर आहेत.
ओके ओके. आणि हा कुपा कोणासाठी आहे?
कुपा खास रंजिताताईसाठी तिची फरमाईश होती, चॉकलेट कुपा. आणि गाईज आता परत एकदा कुपा मॅरिनेट आणि त्याच्यानंतर fry.
Fry.
So Urmila ma'am taste करून सांगणार आहेत की बोंबील कसे झालेले आहेत. गरम आहेत भरपूर, आरामात.
एक नंबर, एक नंबर, अप्रतिम बनवले, अप्रतिम.
एक नंबर झालेले आहेत बोंबील, सुपर
खरंच एक नंबर झालाय.
झकास.
घ्या.
करत नाही.
टेस्ट कर, टेस्ट कर.
दोन नंबरची कामं नाही आपण करत,
ए, तू पण टेस्ट कर रे.
अक्का घ्या, अक्का घ्या.
अनलिगल असतं ना ते दोन नंबरचं म्हणजे,
बाहेर अक्का घेतो.
घे की तुकडा.
इलिगल.
सॉरी सॉरी इनलिगल. मला मराठीचं थोडंसं स्लिप ऑफ टांग आहे, मध्ये मध्ये होतं असं.
खूप छान आहे, खूप.
उरव माझं.
टंग फिसलते आहे.
हो वा, मला म्हणतो उडव चायनीज वाला ना. वा, लाय लाय लाय, तेल अक्का अंगावर बाबा.
हा दादा उडव उडव बघू, चल बघू कसा उडवतोस.
कडक होते, कडक होते नाही त्याला कडक करशील.
लय खालची तेल तेला करताय, ते पकडलं नाही पाहिजे ते.
Is Kupa time. बघा कुपा फ्राय होतोय आणि खरंच खूप छान दिसतोय आणि खायला पण खूप टेस्टी असतो हा फिश कुपा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा तुमच्या घरी.
मित्रांनो, आता बनवत आहे कुपा. कुपा खाओ खुद जान जाओ.
ओहो एक नंबर. गाईज कुपा शिजत नाही आहे, त्याच्या मागचं एकमेव कारण म्हणजे रंजिताताईची ती फरमाईश होती आणि रंजिताताई अजून फार्म हाऊसवर पोहोचलेली नाहीये गाईज. आणि मला वाटतं जोपर्यंत ती पोहोचत नाही तोपर्यंत हा कुपा शिजू पण शकत नाही. काय दादा तुला काय वाटतं सांग?
बरोबर बोलतोय ना, त्याला एक तास झाला चांगला आहे. अजून तो कुपा तर काही चव नाही, फक्त चिपकलाय तव्याला. डिंगाचं नाव घेत नाही.
जवळ रंजिताताई येई नाही तवर काय होऊ शकत नाही.
परफेक्ट. त्यासाठी चिमचा ठेवलाय काळासाठी. हे बघा,
बरोबर आहे.
डन.
ही काय लिहितोय?
ही आहे ना चिंबोरी, मी बनवते स्पेशल आणि तिला आपण अ, तंदुरी चिंबोरी असं बोलू शकतात.
आहा.
किंवा आपण त्याची चिली देखील बनवू शकतो.
हा, पण आता तेवढं सामग्री.
आणि ही डिश फक्त रंजिता ताईलाच बनवता येते.
Thank you, thank you so much. आणि मी तुम्हाला खाऊन दाखवणार आहे कशी लागते.
काहीच आता कुप्याच्या बरोबर कोलब्या देखील आलेल्या आहेत. तुम्ही फक्त बघत राहा आणि आम्ही खातोय, आम्ही एन्जॉय करतोय. तुम्ही फक्त तुमच्या तोंडाला पाणी येऊ द्या.
मगाशीच बोललो मी कारण कोलबेड्या घेतल्या तुमच्या.
कोलब्या टाकलेल्या आहेत आणि फुल एन्जॉय, फुल धमाल चालू आहे.
मंगाशी पण.
हा ब्लॉग खरंच खूप स्पेशल झालेला आहे. धीरज दादाच्या फार्म हाऊसवर खूप एन्जॉय करतोय.
दाखव पहिला.
आणि हे बघा, भाकरी देखील आहे, पण ती थोडीशी उंदराने खाल्लेली आहे भाकर एका साईडनी.
भाकरीची साईज दाखव.
कोणीतरी घास मारला.
कोणीतरी घास मारलाय, कोणी मारला ते माहिती नाही.
घास इथेच आहे.
आणि सर्व कलाकार खूप धमाल करतायत, खूप एन्जॉय करतायत. तुम्ही देखील हा ब्लॉग बघून एन्जॉय करा. आणि रंजिताताईचा मुलगा आहे, पण तो थोडा लाजतोय.
बाय, तुला खूप कडक बनते हा. हा.
तो बघा कसा पळायला लागेल.
Ready steady go. So guys, प्रतीकला भाजलेली चिंबोरी दिलेली आहे, तुम्ही बघून घ्या.
भाजलेली चिंबोरी आणि लाल विटेची निघाली,
हो, बंपर बंपर बंपर.
झालाय, हिला पोलिओ झालाय.
लॉटरी लागली, लॉटरी.
चिंबोरी प्रतीकला, फक्त मी एवढाच तुकडा घेतलाय.
नाही तर मग हे
बरोबर आहे.
वाव.
वाव म्हणजे फंटास्टिक, it is awesome.
हा, मी ती टेस्ट करून बघतो. Wow, brilliant, love you. ही मी एकट्या करणार आहे, कोणाला देणार नाही.
एक नंबर. रंजिताताई पण काहीतरी इथे प्रतिक्रिया व्य- व्यक्त करणार आहेत. माझा जरा शब्द इकडे तिकडे होत आहेत.
कशामुळे?
ते नका विचारू आता.
खूप छान आहे.
अरे, ती दाखवायची होती ना.
अं, जळालेली आहे, पोलिओ झालेला आहे तिला एका पायाला त्याच्या.
ते तर झालंच.
पण आई, माझी चिंबोरीची कवटी काही आहे?
ए, कवटी काय केली प्रतीक?
आईची कशी दिली?
फसवला, फसवला, फसवला.
कवटी कवटी काय?
सो गाईज, आता आपण चिंबोरीची ग्रेव्ही बनवणार आहोत. जरा नीट व्यवस्थित बघून घ्या process. Day to you, birthday to you, Birthday dear Rupali, happy birthday to you you.
Rupa. अगं रूपा, तुझा दारूचा धंदा.
आहा.
रूपा, तुझा दारूचा बर्थडेला केक हाणला प्रत्येक लय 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 मोठा.
ओहो.
बर्थडेला प्रत्येकनी केक हाणलाय
लय लय मोठा जागा.
आबाने ऐकलं, आबाने ऐकलं, धीरज पण ऐकत नाही कोणाला.
ओहो.
बर्थडे हाय आमचे रूपाचा, आमचे बर्थडे हाय आमचे
रूपाचा.
लाडाच्या वहिनीचा.
ये, ये. तू पण ये बाबा.
अहो सेलिब्रिटी आले, सेलिब्रिटी उर्मिला डांगे.
टाळ्या वाजवू द्या जरा.
टाळ्या टाळ्या मॅडम साठी.
आबा शेठ एक नंबर.
आज होईल का जेवून भेल?
बाबा तोंड नको ना फिरवू.
एक. रुपये बघ. हिला कोलबी कावा गेला ना.
तयारी पोलिओ नखवा घेऊन शियाईने माऊर सोनेरी. मी हाय कोली चोरीला डोली र मुंबईच्या किनारी. मारतीन गोली आणलन डोली, चल जाऊ बाजारी. हाय तुझी कोल्यावरी एक बिराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यांवरी. हाय तुझी कोल्यावरी.
Hello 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 hello. Wow, enjoy your party. Rupali Salve. कोल्याचा धंदा आहे जीवा उदारी गो, कोल्याचा धंदा आहे जीवा उदारी, कोल्याचा धंदा जीवा उदारी गो, कोल्याचा धंदा जीवा उदारी. पाठीशी उभी आहे एकवीराई गो, पाठीशी एकवीराई, पाठीशी उभी आहे एकवीराई गो, पाठीशी उभी आहे एकवीराई. धनी माझा गेलाय गंडोलीला, अवचित सुटलाय वादळी वारा. धनी माझा गेलाय गो गंडोलीला, लय वादळी वारा. एकवीराई तू डोंगरावर, नजर हाय तुझी. एकवीराई तू डोंगरावर, नजर हाय तुझी कोल्यावर.
विसवची पारू निसली गो, निसली गो नवसारा. विसवची पारू निसली गो, निसली गो नवसारा. जाऊ चल गो बंदराला ग पारू, दर्याचे पूजेला. जाऊ चल गो बंदराला गो पारू, दर्याचे पूजेला. आहे ना, आहे ना. हे मस्त वाटतं, मजा येते का? यो मी जमलाय गो बचावला, माझे बेसावचे पारुला. लोक बंगलाय गो बचावला, माझे बेसावचे पारू. तुझं नकवा बघ कसं सजलंय, तुला बघून मनात भरलंय. आज संध्याचे दिसाला हम्म. तुझे हाताने घालून हिरवा आणि लग्नाचे दिसाला. नवस करून देवाला नवारे सुंदर तुझे माथ्याला. नवस करून देवाला नवार सिंदूर सने आयलाय गो, आयलाय गो नारळी पुनवेचा. मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. सर बेगीन बेगीन चला किनारे जाऊ देवाच्या पूजेला. हातो जोडून शिनार सोन्याचा खेळूया दर्याला. आलाय गो, नारळी पुनवेचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. यो पोरांची आयले यो, यो मना म्हणते I love you. यो पोरांची आयले यो, यो मना म्हणते I love you. कैसा गोरा गोरा म्हणते I love you, I love you. कसा गोरा गोरा बोलते I love you.
No, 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 no.
यो पोरांची आयले यो, यो मना म्हणते I love you. यो पोरांची आयले.
वो तो होठों से कुछ भी कह नहीं सकती, उसकी आंखों में एक कहानी है.
उस कहानी में नाम है मेरा, मुझ पे कुदरत की मेहरबानी है, मुझ पे कुदरत की जो मेहरबानी है. हाँ, दिल का आलम मैं क्या बताऊं तुझे, हाँ दिल का आलम मैं क्या बताऊं तुझे. टपती किरणें जब गालों को छू जाए, मेरा मन तड़पाए, कोई तो आ जाए, ऐसा कोई साथी हो,
ऐसा कोई प्रेमी हो, प्यास
दिल की बुझा जाए.
न पैमाने से.